उत्तर भारतातील अनेक भागात थंडीचा कडाका काहीसा कमी झाला. राज्याच्या किमान तापमानात हळूहळू वाढ होतीये. तसंच पुढील काही दिवस तापमानातील चढउतार कायम राहण्याचा अंदाज आहे. मग पुढील पाच दिवस राज्यातील हवामान कसं राहील याचा अंदाज हवामान विभागानं काय दिलाय याची माहिती आपल्याला या व्हिडिओमधून मिळेल. उत्तर भारतातही थंडीचा कडाका कमी जास्त होतोय. कालपासून अनेक भागात किमान तापमानात काहीशी वाढ झाली आहे. आज राजस्थानमधील सीकर येथे पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. हे निचांकी तापमान ठरलं. तर पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, राजस्थान, बिहार, झारखंडमध्ये अनेक भागांत किमान तापमान आठ अंश सेल्सिअस ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान होतं. उत्तरेकडून महाराष्ट्राकडे येणारं थंड वारं काहीसं कमी झालं, त्यामुळं राज्यात गारठा कमी झालाय. राज्याच्या किमान तापमानात हळूहळू वाढ होतीये. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर उर्वरित राज्यात तापमानाचा पारा दहा अंशाच्या वरच आहे. पुढील काळात राज्यातील थंडी कमी होण्याचा अंदाज आहे. तसंच पुढील पाच दिवस हवामान कोरडं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.